अर तिनी मायने बात मारो. अहो, सकाळी ना बरं अवघड तर खतरनाक व्यायाम करेल आपला क्लास वन फार्मर तिथं हात भरलाय सर.
माऊली रामकृष्ण हरी.
तुम्हाला बी पोर अशा होते का करतास का? बेकार असं भाऊ. काय करो यासले बी. ए राणी.
ओ शेठ, घ्या पाणी.
आपले हेलिकॉप्टर काय चालू होई नाही राहत भो. हा ना पप्पा त्यासने लढा विमान लायात मग लगेच खेकडी चालू जाईन. शंभू दादा कुठे आवराय? डायरेक्ट एंट्री यांनी खतरनाक रास बर का. शेवट क्लास वन फार्मर ना पोरे शे ते. Bhushan dada चालना ना भाऊ बारा देवाले टन्न मारी दुराट. दिवसातून चारदा आंघोळ होई जास भाऊ या पिलोरसमुळे. काही विषय नाही, यांना माझा आनंद घे घ्यावा ना. नादान पोरसले घरपोच गाड्या येतीच भो. आपला जमानामध्ये दांडाने सायकल होती, लंगडी लंगडी चालाडत गे जात जाऊत. गेलेत ते दिवस. वाह, कांदाकडे पैसन मन भरी जास यार, एकदम टॉपलेस आहे कांदा. हा ते बॅक्टेरिया स्लरी बनवणार शे मी, लवकरच सांगस तुमले. अरे आम्ही शेतकरी शेत, नाद नाही कराना, बांधे बांध गाडी चालडतस आम्ही. नाद खुळा मालेगाव धुळा. फॉलो कर घ्या पटकन, तोपर्यंत मी गाडी चालडस. वनू ना भो महेंद्र सिंग ना बागात. क्लास वन फार्मरले पाचच लाईन मा उभे राह ग्यात भो सगळ्या मधमाख्या. तुमनं सगळ्यासना प्रेम शे, तसे येसनं बी प्रेम शे भो, फक्त चावाल नको. वासुळा शेतकरीना पोऱ्या शे, सर्वसाधारण परिस्थिती शे, कॅन्सर शे त्या बिचाराले. तुमना तर जेवढी मदत होई तेवढी मदत करा. हातपाय जोडी तुमले विनंती शे. करूत रे सगळ्यासनी मदत करूत. आज त्याच बिचारावर बितेल शे सकाळ, आपल्यावर बिताव नाही कसावरून. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.